श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मैत्रीपूर्ण लढती होणार असल्याचं विधान मंत्री नितेश राणेंनी केलं आहे. पाहूयात.
जे गेलेले आहेत, ज्यांना असं वाटतं त्यांनी त्याच्याबद्दल ते सक्षम आहेत उत्तर देण्यासाठी, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने उत्तर देतील. आपण कोणाच्या घरामध्ये ना लक्ष घालणं हे आमचं काम नाही.
तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ज्या होणार आहेत त्याच्यामध्ये महायुती म्हणून आपण सामोरे जाणार आहोत का?
अहो पण मैत्रीपूर्ण लढतची निर्णय झालेला आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी त्या संबंधित ग्रीन सिग्नल दिलेला आहे. सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने, तुम्हीच त्या मूडमध्ये येत नाही अजून, राजकीय पक्ष गेलेले आहेत त्या मूडमध्ये. आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने स्वबळ स्वबळ म्हणणार की मैत्रीपूर्ण लढत, आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे. प्रत्येकाला कारण का खऱ्या अर्थाने अगर आपल्याला आमच्या पक्षांमध्ये, कारण का ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुल्यबळ ताकद आहे, शिवसेना म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष, हां तुल्यबळ ताकद अगर असेल तर यु युती करून, महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ? आजच्या तारखेला उदाहरण कणकवली नगरपंचायत तुम्ही बघा, उबाठाकडे उमेदवार आहेत का जिल्हा परिषदमध्ये? उबाठाकडे पन्नास ते पन्नास उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का? ते कितीही तुमच्यासमोर आव आणत असतील. मग ह्याच्यापेक्षा मैत्रीपूर्वक लढत लढवायची आणि मग नंतर महायुती म्हणून आपण एकत्र यायचंच आहे, त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. आणि प्रत्येकजण कामाला लागलेला. आता तुम्ही काल सावंतवाडीमध्ये बघितलं, बाकी अन्य तालुका प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे. तुम्ही फक्त मूडमध्ये या, आता तुमच्या मनामध्ये जे आहे ते आता तुम्ही सगळे मूडमध्ये या. आणि मला हेही एका शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं, वरिष्ठ नेता आहेत ठाण्याचे, की रत्नागिरीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब आलेले तेव्हा आमच्या स्थानिक इकडच्या शिवसेना नेत्यांनी पण स्वबळाचंच त्यांना सांगितलेलं आहे. मग अगर शिवसेनेला स्वबळावर लढायचं आहे, भारतीय जनता पक्ष स्वबळ आणि मैत्रीपूर्णची लढाई ती तयारी आहे, मग मला असं वाटतं वेळ न घालवता प्रत्येक आपला आपला माणूस कामाला लागला. आज पण आमचा वेंगुर्ला आणि सावंतवाडी दौरा आहे, आमच्याकडे प्रत्येकाकडे पन्नास पन्नास सक्षम उमेदवार आहेत, रेडी आहेत.
शिंदे लढते असं त्यांनी वक्तव्य केलं.
आता माझं म्हणणं आहे की आता त्यांना अगर ताकद दाखवण्याची अगर त्यांची इच्छा असेल त्यांनी दाखवावी. आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, आदरणीय रवी चव्हाण साहेब काय बोलतात, आदरणीय राणे साहेब काय बोलतात हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तीच बैठक प्रदेश कार्यालयामध्ये झाली ना आमची. आता भांड्याला भांडं लावणं आमचं काम नाही. शेवटी जनतेला विकास हवा आहे, जनतेला कोण किती भांडतं याच्यामध्ये लक्ष देणं नाही. तर आमचं म्हणणं आहे की अगर आमच्या नेते मंडळांच्या समोर अगर कुठला निर्णय झाला असेल आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे, आता परत परत आम्ही मीडियाच्या समोर इंटरव्ह्यू का देत बसायचं? ही आमची पद्धत, भारतीय जनता पक्षाची पद्धत नाही. आम्हाला नेत्या मंडळींनी सांगितलं की बाबा स्वबळावर जायचं आहे पुढे, स्वबळावर आम्ही काम करतोय किंवा मैत्रीपूर्ण लढत जायचं आहे तर मैत्रीपूर्ण लढतवर करतोय. सरळ सोपा घ्या विषय तो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.